पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील श्रीमती सुनीता बाळासाहेब आव्हाड यांच्या मालकीच्या आर्य गिफ्ट हाऊस दुकानाला मंगळवारी मध्यरात्री आग लागल्याने या आगीमध्ये दुकानातील संपूर्ण स्टेशनरी, गिफ्ट, सौंदर्य प्रसाधने, साड्या, ब्लाऊज, शिलाई मशीनसह अनेक मौल्यवान वस्तू या आगीमध्ये जळून खाक झाल्याने या आगीत सुमारे 15 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे श्रीमती आव्हाड यांनी सांगितले. बाजार तळविशीजवळ ग्रामपंचायतच्या कॉम्प्लेक्समध्ये सुनीता आव्हाड यांचे आर्या गिफ्ट हाऊस दुकान असून मंगळवारी मध्यरात्री या दुकानाला आग लागल्याचे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या एका ट्रक चालकाच्या निदर्शनास आले. त्याने तात्काळ दुकानावर लावलेल्या बोर्डवरील मोबाईलवर संपर्क साधून श्रीमती आव्हाड यांना कळवले. आजूबाजूच्या ग्रामस्थांनी देखील तात्काळ आग विझवण्याचा प्रयत्न केला. पाथर्डी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ही आग विझवली आहे. मात्र दुकानातील संपूर्ण सामान, साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेमुळे तिसगाव परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
माझं नाव सुनीता बाळासाहेब आव्हाड. माझं तिसगावमध्ये शॉप आहे, बाजार तळवेशीजवळ. आणि माझ्या दुकानाला तरी अज्ञात कुणीतरी आग लावली, याची चौकशी व्हावी. आणि माझं खूप असं नुकसान झालेलं आहे आणि मला माझे मालक वारलेले असल्यामुळं मला दुसरं माझ्या उपजीविकेसाठी कोणतंच हे नाही आहे. त्याच्यामुळं मला खूप माझी याची इन्क्वायरी व्हावी. असं म्हणजे आज 15-20 लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये, प्रॉपर मशीनचा असल्यामुळं माझं खूप नुकसान झालेलं आहे. यांनी पोलीस स्टेशन याची दक्षता घेतलं, कारण की माझं खूप नुकसान झालेलं आहे. माझ्याकडं स्ट्रॉंग लाईफ न्यूट्रिशनचा भरपूर माझा 70 एक हजाराचा आहार होता. दुसऱ्यांच्या बापसे मॅडम यांची पण ऑर्डर होती आणि माझी 25 हजाराची एक शिलाई मशीन होती आणि पिको फॉलच्या मशीन साधारण 8-8, 10-10 हजाराच्या मशीन माझ्या तीन होत्या. आणि माझं खूप नुकसान भरपूर आहे. माझ्या गिरायकाचे खूप भारी भारी साड्या, ब्लाऊज हे पीस खूप होते. मला माझी कॅपॅसिटी सुद्धा नाही आहे त्यांचं भरून देण्याची. आता माझं सगळं म्हणजे माझं झिरो म्हणजे झिरो झालंय माझं सगळं.